नारळ पाडण्याची आधुनिक पद्धत. नारळ पाडण्यासाठी मशीनचा उपयोग करून मामा नारळाच्या झाडावर चढत आहेत. नारळाच्या झाडावर चढणं अत्यंत कठीण काम आहे. लहानपणी प्रयत्न केला होता, त्यावेळेला जमायचं, पण आता वजन वाढल्यामुळे नारळाच्या झाडावर चढणं जमत नाही. मग मामांसारखे प्रोफेशनल लोक आम्हाला नारळ पाडून द्यायला मदत करतात. त्यांनी जे मशीन आहे त्यांच्याकडं ते अतिशय उपयुक्त आहे. सहज त्या मशीनच्या साहाय्यानं नारळाच्या झाडावरती चढता येतं, कुठलाही रिस्क त्याच्यामध्ये नाही आणि नारळ पण सहज उतरवता येतात.